आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आदरणीय वळसे पाटील साहेब यांना निवडून देण्यासाठी प्रचंड संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. खरं पाहिलं तर टाळ्या कोणासाठी वाजवायच्या माहिती आहे तुम्हाला? जे अवघड ठिकाणी बसलेत बघा, टेरिस वर मंदिराच्या गॅलरीमध्ये खचाखच भरलेले आहेत, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवते. अवघड ठिकाणी बसलेले आहेत, ज्यांनी आठ दिवस सांगतायत, सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना सांगतायत का गड्या हो, आपण वळसे पाटलांना निवडून द्यायचंय. ते आपले लोकनेते माजी खासदार शिवाजीराव पाटील आणि उमेदवार वळसे पाटील साहेब आणि जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा प्रमुख शरदराव बुट्टे पाटील आणि व्यासपीठ वाट्याला आल्या. दोन मिनिटं अर्धा मिनिटं संपला, राहिला दीड मिनिटं. दीड मिनिटात दीडच मुद्दा मांडणार आहे. जी तेरा तारखेला या ठिकाणी सभा झाली, त्याच्या अगोदर बारा तारखेला मी त्यांना सांगत होतो का तुम्ही सरळ भाषण करा, पवार साहेब असतील असू द्या, मोठे थोरले पवार होते, तुम्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची छेडछाड करू नका. आणि त्यांनी योगायोगाने छेडछाड करत असताना कोण दुधावाला, तुपावाला, आंब्यावाला काढलं. आता दुधावाल्यांनी तुपावाल्यांनी तूप लावून मारायचं ठरवलंय. राजकारणाची लढाई अशी नसते. वळसे पाटलांनी अनेक वेळा सांगितलं भाषण करताना का संस्कृती सोडून भाषण करू नका, आपले विचार आणि विचारांनी लढाई निवडणूक जिंकायची. परंतु समोरून मारा झाल्याच्या नंतर आम्ही सुद्धा एक एक गन घेऊन धाड धाड फायरिंग करत होतो. आम्ही भाजपवर अन्याय सहन करणार नाही. वळसे पाटलाबद्दल बोलत नव्हते, आम्ही मान्य केलं, पण बाकीच्या कार्यकर्त्यांवर एवढं झाल भाषण करत असताना मग हे वळसे पाटलांचे शिलेदार, हे मी सांगितलं होतं अठरा तारखेला जिकडं पहा तिकडं लोकच लोक, गर्दीच गर्दी होईल, कारण ही राष्ट्रवादीची संघटना इतकी जहाल आहे, इतकी बेकार आहे, तर त्यांना तोडून फाडून खाईल म्हणून सांगितलं होतं. आणि म्हणून कड्या कपाऱ्यातून दऱ्या खोऱ्यातून आलेला मतदार आज पिसाळलेला आहे. एक तर राष्ट्रवादीच्या शेपटीवर त्यांनी पाय दिला, मग काका असल, बाळासाहेब बेंडे असतील, देवेंद्रभाई शाह असतील, यांनी निर्धार पक्का केला होता, जे व्हायचं ते होऊ द्या, पण ही लढाई अठरा तारखेला जिंकली या संख्येने उपस्थित राहून सांगत होते. आणि तो प्रत्यय आपण आज या ठिकाणी बघितला. एकोणचाळीस गावाचा दौरा करत असताना दोन चार गाड्यावाले भेटले महिन्यापूर्वी, म्हणले जयसिंग शेठ तुतारीची बारी लई कडाक होईल. अरे म्हणलं घाट भरू दे, पब्लिक बसू दे, लई जोरात होईल. जर तुमचा निशाणापाशी जर उभा नाही राहिला तर जयसिंगडे नाव सांगणार नाही.
आणि आज त्यांना वाटलं असेल आजपासून हातापायाचा गाठा होईल, संध्याकाळची वाटप बंद होईल, एकामेकाचं बोलणं बंद होईल आणि उद्यापासून सगळं अस्वस्थ होईल. मला विचारतो ते काय करायला पाहिजे, म्हणलं होतं नव्हतं तेवढं एका डाव लाव, नाही तर सगळं सोड आणि घरचा रस्ता गाठ. कारण ही लढाई वळसे पाटलाच्या विरोध नाद करायचा होता तर वळसे पाटला तर नव्हता करायचा हे सांगत होतो आणि म्हणून ही गर्दी झाली. मित्रांनो, वेळ संपली. नमस्कार.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचा मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना सर्वप्रथम वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली अडीच वर्ष महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी जे आमूलाग्र बदल तुम्हा आम्हा सर्वांनी पाहिले, त्यामध्ये ज्यांचा सर्वात मोठा मोलाचा वाटा राहिला ते या राज्याचे सहकार मंत्री, आंबेगाव शिरूरचे भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित या अलोट जनसागराला मी नतमस्तक होतो. आज मी यासाठी उभा आहे आणि माझ्याकडे दोन मिनिट वेळ आहे. आज मी यासाठी उभा आहे आणि माझ्याकडे दोन मिनिट अवधी आहे. या दोन मिनिटामध्ये आंबेगावचं चित्र मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. या दोन मिनिटामध्ये हे दोन व्यक्तिमत्व आहेत ना समोर बसलेली, एका बाजूला दादा आहेत आणि दुसऱ्या बाजूला साहेब आहेत. आठवून पहा, पस्तीस वर्षापूर्वीचा आंबेगाव तालुका आठवून पहा, डोळ्यासमोर चित्र उभं राहील. प्यायला पाणी नव्हतं, शिक्षणाची पुरेशी साधनं नव्हती. एखादा माणूस जर आजारी पडला, साध्या थंडी तापाने जरी आजारी पडला ना, पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये जाऊन उपचार घ्यावे लागायचे आणि नातेवाईक मंडळींना रस्त्यावर झोपून दिवस रात्र गुजराण करायला लागायची.
अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशीचा काळ असेल, शिवाजीराव दादा आढळराव पाटील जागतिक लेवलचे उद्योजक म्हणून काम करत होते आणि माननीय नामदार साहेब वळसे पाटील साहेबा वळसे पाटील साहेब शरदचंद्रजी पवार साहेबांचे पी ए म्हणून राज्याच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये काम करत होते. त्यांनी जर मनात आणलं असतं तर काही करता आलं असतं, परंतु आंबेगाव आणि शिरूरची दुष्काळी परिस्थिती जर बदलवायची असेल तर माझ्या गावामध्ये गेलं पाहिजे, म्हणून त्या दोघांनी गावी जाण्याचा निर्णय घेतला. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रगतशील तालुका म्हणून आपला आंबेगाव शिरूर जो ओळखला जातो ना, या दोघांमुळे. नामदार साहेबांची निवडणूक आहे, त्यांनी जर मनात आणलं असतं विधान परिषदेवर जाऊ शकले असते, राज्यसभेवर जाऊ शकले असते, केंद्रामध्ये शिवसेना भाजपचं सरकार आहे तिथं मंत्री देखील ते होऊ शकले असते, परंतु आज ते आपल्यासाठी लढतायत. आज लोकसभेला तुम्ही परिवर्तन केलं, आताही तुम्हाला परिवर्तन हवंय, पण परिवर्तन का हवंय? सहा वर्षापूर्वी शिवाजीराव दादा आढळराव पाटलांसारखा एक सच्चा आंबेगावकर तुम्हाला नकोसा झाला. शिवसैनिकांच्या आज मला उभं राहताना देखील अंगावर शहारे येत आहेत. आम्हाला खूप वाईट वाटलं. मी सांगितलं, दादांचा पराभव झाला तरी दादा आज राज्यमंत्री आहेत, परंतु ज्या अमोल कोल्हेंना तुम्ही खासदार म्हणून निवडून दिला ना, परिवर्तन पाहिजे तुम्हाला. माझ्या आदिवासी भागामध्ये एक पाण्याचा हंडा त्या अमोल कोल्हेंनी आणून दिला नाही. ज्यावेळेला माझा शिरूरच्या भागामध्ये दुष्काळ पडला होता, एक वैरणीची पेंडी अमोल कोल्हेंनी आणून दिली नाही. मग तुम्ही परिवर्तन करून काय मिळवलं? आणि हीच जर तूक चूक तुम्ही आंबेगावच्या विधानसभेच्या वेळेला जर केली तर तुमच्यासारखे करंटे तुम्हीच असाल. तेव्हा मी हात जोडून विनंती करतो, शिवसैनिकांचे दैवत शिवाजी दादा आहेत, त्यामुळं आम्ही शिवसैनिक रात्रीचा दिवस करतोय. अख्खी शिवसेनेची ताकद माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागे आम्ही उभी केली आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर पुन्हा एकनाथजी शिंदे साहेबांना बसवायचंय आणि राज्याच्या जलसंपदा मंत्री म्हणून साहेबांना आम्हाला पुन्हा बघायचंय, कारण पाण्याच्या प्रश्नावर ही निवडणूक आहे. त्यामुळं राहिले असतील थोडे काही प्रश्न प्रलंबित. आंबेगावच्या सातगाव पठारामध्ये पाणी पाहिजे, केंदूर पाबळला पाणी पाहिजे, आदिवासी भागामध्ये थोडंसं पाणी पाहिजे. साहेबांची एक झलक, काम तमाम.
त्यामुळं साहेबांना विजयाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्व शिवसैनिकांना एकच आवाहन करतो, शिवसेनेचा पश्चिम महाराष्ट्राचा निरीक्षक म्हणून आवाहन करतो, एकनाथजी शिंदे साहेबांचा आदेश आहे, महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेवर बसणार आहे, त्यामुळं कुणी काही बोलेल संपूर्ण ताकद माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या घड्याळाच्या पाठीमागे उभी करा, एवढीच मी तुम्हाला विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिव फुले शाहू आंबेडकर विचारांचे पाईक, आंबेगाव शिरूर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, शिवाजीराव आढळराव दादा, उपस्थित गुजरात राज्यावरून आलेले अतुलजी ब्रह्मभट, माझ्या सर्व महायुतीचे मतदार बंधू आणि भगिनींनो, या महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे बिगुल वाजल्यापासून या सर्व महाराष्ट्रामध्ये आंबेगाव विधानसभेवर सर्वांचंच लक्ष लागलेले आहे. जो तो बोलतो आंबेगाव तालुक्यात काय होणार, पण मी हे आपले मतदार बंधू बघून भगिनी इथं उपस्थित आहेत एवढंच सांगतो की आपला महायुतीचा उमेदवार हा लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार. एक बाजूला दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी या आंबेगाव तालुक्याचा कायापालट केला, शाश्वत विकास केला, आणि एका बाजूला तो थापाडे आपल्याला सांगतोय की मी आंबेगाव तालुक्यात हे करतो आणि ते करतो. आज त्याला आपल्याला घरी बसवायची वेळ आलेली आहे. मतदार बंधू भगिनींनो, या येणाऱ्या वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून महायुतीचे उमेदवार नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांना लाखोच्या मताधिक्याने निवडून द्यायचंय. येणाऱ्या विधानसभेमध्ये साहेबांना आपल्याला मंत्रिमंडळात पाहायचंय. ज्या बाजूला या देशाचे केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब असतात, त्या बाजूला सत्तेचे समीकरण बदलले जाते. लोकसभेमध्ये नामदार रामदासजी आठवले साहेब एनडीए सरकारमध्ये आहेत आणि त्यांनी सर्व रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेला आहे की या महाराष्ट्रामध्ये पण आपल्याला महायुतीचं सरकार आणायचं आहे आणि या सरकारमध्ये आपलं चिन्ह कोणतंही असू, ते कमळ असू, घड्याळ असू, नाही तर धनुष्यबाण असू, आपला महायुतीचा उमेदवार हा लाखोच्या मताधिक्याने निवडून आणायचा आहे. आणि मी येणाऱ्या या वीस तारखेला आपल्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो, घड्याळापुढील बटन दाबून आपण जास्तीत जास्त मताधिक्यांनी साहेबांना निवडून द्यायचं आहे. एवढे बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.